पूजा सुखीत जाबाडे, शिंदगी अहमदपूर तालुका, जिल्हा लातूर. तरी पोट दुखू लागलं, पोट दुखू लागलं. तिचा आठवा महिना होता, तर तिनं फवारलेले भेंडर खाले म्हणून तिचं पोट दुखत होतं का काय की तिनं कुणाला सांगितलं नाही, सांगितलं नाही. सासू सासरे ऍडमिट दवाखान्यामध्ये होते म्हणून सांगितले नाही तिनं. आणि मग रात्री जास्त झाल्यानं आली, अहमदपूरमध्ये घेतलं नाही, लातूरला जावा, बाळा बाळाची गॅरंटी नाही म्हणून सांगितलं. वीस खाल्याबद्दल नऊ खूप तिची बेजारी झाली, बेजारी झाली, चिरकूल आली. मी म्हणलं डिलिव्हरी होत नाहीस तू, ते वीस खाल्याबद्दल तिने डिलिव्हरी झाली नाही तर होत नव्हती डिलिव्हरी. इथं आल्यावर अहमदपूर तिथून तासबंद शिरूर पस्तोर तिने आली, आली बी नाही तर अर्ध्या वाटात तिने डिलिव्हरी झाली. मग तिथून पुढे त्या सिस्टरने घेतलं जवळ, आणि काय झालं बघितलं, सलाईन एक लावली, तुम्ही आधी बाळाला जाऊन ऍडमिट लातूरच्या दवाखान्यात करा म्हणून सांगितलं. मग इथं आल्यावर बाळाचे ठोके बंद पडले दवाखाना गाठण्याच्या आधीच. मग इथं गॅरंटी देत नाही म्हणले, बाळाच्या आईला सांगा, समजेला सांगा, तुमच्या तुमच्या मीच होते एकटी, दुसरं कोणी सोबत नव्हतं. गड्या माणसाला कोणी कोणी नव्हतं सोबत. ह्याच्या पुढून तिला वाढून घेतलं नाही दवाखान्यामध्ये, तिथं डिलिव्हरी झाल्या म्हणून लागली, डिलिव्हरी झाल्या आहे. मग डिलिव्हरी झाल्या म्हणल्यानं नंतर कुठं काही केलं का हालचाल म्हणल्यानं काहीच केलं नाही. ॲम्ब्युलन्समध्ये डिलिव्हरी झाल्या म्हणल्यावर तिला बघितलं नाही तर तिची सुद्धा गॅरंटी देत नव्हती. लेकराची तर दिलीच दिली नव्हती, पण तिची सुद्धा दिली नव्हती गॅरंटी. पण का नाही तिनं तिची बेजारी लई झाली, तिनं बेशुद्ध पडली होती. तर नाही उगं थोडा आवाज आला त्याचा, बाकी नंतर काहीच केलं नाही त्यानं. डायरेक्ट तिथं चालवलं, ह्याच्यावर वाट लावलं, त्या ह्याच्यामध्ये घेतलं नाही तासभर शिरूरमध्ये. तुम्ही बाळाचे ठोके कमी आहे, तुम्ही जा आधी लातूरला म्हणलं.
गाव मला त्या दिवशी.
दोन वाजता तो
दोन वाजता.
सरकारी दवाखान्यात नऊ वाजले होते.
म्हणजे हां. तुम्हाला ते
आधीच खाली दुसरं दवा दुसरं ते बोलाल ते
म्हणजे
माझं वजन कमी आहे, मेडिकल पण लेकरू चांगलं नाही असं वाटलं. पिशवी होत्या मोठ्या मोठ्या, त्यामुळे चाळीस सोबत अचानक मध्ये झाली. मला महिना सुद्धा नव्हता डिलिव्हरी व्हायची. इंजेक्शन दिल्यावर झालं. मला कळलं झाल्यावर इंजेक्शन दिलं, मग झालं डिलिव्हरी. झालं ते विष मी थोडं खाल्लं होतं, मला असं झालंय.
सतीश लक्ष्मण जावळ. आम्ही बघा सात ते आठच्या दरम्यान अहमदपूरला तिला घेऊन आलो होतो. तेव्हा त्यांनी ॲडमिट करून घेतलं तिथं, पण त्याने चौकशी केल्यानंतर चेकअप झाल्यानंतर ते म्हणजे गॅरंटी नाही, तुम्ही इथून लवकर हलवा. तिथून आम्ही नऊ ते साडेनऊ वाजता निघालो तिथून आलो. मग तिथून पुढं आल्यानंतर साई मंदिरपाशी कुठं तर छोटंसं हॉस्पिटल आहे, त्या मंदिराच्या अलीकडेच गाडीमध्येच डिलिव्हरी झाली तिची. हॉस्पिटल नाही, साई मंदिर आहे तिथं, त्याच्याजवळ कुठंतरी एक हॉस्पिटल आहे. अंधार असल्यामुळे आम्हाला काही समजलं नाही. त्या ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरनं गाडी तिथं वळवली आणि मग तिथं थोडं हे करून लगेच लातूरला पाठवून दिलं. पण मला इथे आतमध्ये येऊ दिलं नाही, जेंट्सला वगैरे परवा परवानगीच नव्हती, फक्त लेडीज तेवढ्या जात होत्या मध्ये. थोडा वेळ थांबावं लागलं, पण जेव्हा ते मध्ये घेऊन गेले, बाळाला एकीकडे आणि आईला एकीकडे घेऊन गेले, पण दोन्हीकडे मला जायला प्रवेश नव्हता. वाटेतच झाला त्याचा अपघात. दोन वाजता त्यांनी आमच्या हातामध्ये आणून दिलं आणि लवकर घरी घेऊन जाऊन सांगितलं. दिलेलं नाही त्यांनी आम्हाला, तिथून काही दिलं नाही. पण अहमदपूरच्या हॉस्पिटलमधून त्यांना सांगितलं होतं हे काहीतरी विषारी हे खाल्यामुळे झालं आहे असं. डॉक्टर जगताप ते होते त्या टायमाला. नाही मागितलं त्यांनी, लवकर तिथून आम्हाला रेफर दिलं आणि जा म्हणले, लवकर जाऊ शकता म्हणले. पण आम्ही जेव्हा शिरूरच्या हॉस्पिटलमध्ये आलो तेव्हा ते डॉक्टर अहमदपूरच्या डॉक्टर ओरडले फोन करून, तुम्हाला कळत नाही का एवढ्या कमी वेळामध्ये डिलिव्हरी कसे काय तुम्ही एवढा अर्जंट पेशंट पाठवू शकता. मग त्यांची थोडी चर्चा पण झाली कोणाकासोबत, वादावाद.
जगताप डॉक्टरांना सांगितलं होतं पिशवीचं तोंड उघडलंय, तुम्ही लवकरात लवकर घेऊन जावा. पण आम्ही लातूर काय आमचे शिरोळ धप्पा झाला नाही आम्हाला. आता बघा, हे- हा जो आमच्यावर अन्याय होत आहे, ह्याला कुठं तर थांबवायला पाहिजे. असं जर परत परत होत असेल आमच्यासोबत तर मग आम्ही जगायचं कसं? माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे, गावातील सरपंचांना, तंटामुक्ती अध्यक्षांना, पोलीस प्रशासन, फक्त आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती करतो.